वसुबारस शुभ मुहूर्त. वसुबारसेलाच गोवत्स द्वादशी, कारण एकादशी असते, रमा एकादशी असते आणि रमा एकादशीच्या दुसऱ्या दिवशी ही द्वादशी आलेली असते, त्यामुळे ह्याला गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस, आपल्याकडं मराठीमध्ये द्वादशीला बारससुद्धा म्हणायची सवय आहे, एकादशी आणि बारस. तर हा सण दिवाळीचा सणाचा एक भाग आहे आणि महाराष्ट्रात वसुबारस म्हणून ओळखला जातो. वसुबारस अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील द्वादशी तिथीला साजरी केली जाते. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षात पहिल्यांदा आपण कृष्ण पक्षातील ही रमा एकादशी आणि दुसरी म्हणजे द्वादशी, एकादशी आणि द्वादशी. तर द्वादशी ही तिथी साजरी केली जाते. दोन हजार पंचवीसमध्ये वसुबारस शुक्रवारी सतरा तारखेला आलेले आहे. सतरा तारखेला रमा एकादशी आणि वसुबारस म्हणजे गोवत्स द्वादशी हे दोन्हीसुद्धा सतरा तारखेलाच एकत्र आलेले आहेत. तर ह्या वेळेस जी गोवत्स द्वादशी आहे त्याची पूजा मुहूर्त हा पाच वाजून चौदा मिनटं, सायंकाळचे पाच वाजून चौदा मिनटं ते सात वाजून सेहेचाळीस त्रेचाळीस मिनटापर्यंत हा पूजेचा शुभमुहूर्त आहे. आणि या शुभमुहूर्तावर आपण वसुबारशीची पूजा ही आपण करायची असते. ज्या आपल्या अंगणामध्ये तुळस आहे त्या तुळशीच्या शेजारी ह्या गाई आणि वासराला घेऊन आपण त्यांची पूजा करायची असते. तर यंदा वसुबारस सण हा सतरा ऑक्टोबर शुक्रवार रोजी आलेला आहे. प्रदोष काळातला मुहूर्त तुम्हाला सांगितलेला आहे सतरा वाजून चौदा मिनटं ते एकोणीस वाजून त्रेचाळीस मिनटं म्हणजे पाच वाजून चौदा मिनटं ते सात वाजून त्रेचाळीस मिनटापर्यंत आहे. द्वादशी तिथी प्रारंभ होते ही स सतरा ऑक्टोबर रोजी अकरा वाजून बारा मिनटापासून द्वादशी तिथी प्रारंभ होते आणि ती द्वादशी तिथी समाप्त होते अठरा ऑक्टोबर रोजी बारा वाजून अठरा मिनटापर्यंत. धनत्रयोदशीला सुद्धा द्वादशी तिथी आहे बारा वाजून अठरा मिनटापर्यंत. तर सकाळी अकरा वाजून अकरा वाजून बारा मिनटापासून ही द्वादशी तिथी सुरू होते, म्हणजे वसुबारशीला सुरुवात होत आहे. तर अशा प्रकारे आपण या वसुबारशीला हे पूजन हे करायचं आहे. त्याचा शुभमुहूर्त तुम्हाला सांगितलेला आहे. या शुभमुहूर्तावरच आपण वसुबारशीचे पूजन करायचं आहे. महिलांनी वसुबारसीचं व्रत त्यांच्या मुलांच्या दीर्घायुष्य कल्याणासाठी करायचं आहे. गो म्हणजे गाई, वत्स म्हणजे पाळीव प्रा वल्क, यामुळे गोवत्स याचा अर्थ वसुबारस गायीचे पूजन करून कामधेनू देवीची पूजा करून भक्त आणि समृद्धी व अश्विन भक्त आणि समृद्धी आणि आशिष मिळवण्यासाठी आपण ही वसुबारशीचं व्रत करायचं आहे. पुराणानुसार जो व्यक्ती वसुबारशीचं व्रत करतो त्या त्याला त्याच्या त्याला पापापासून मुक्ती मिळते असं सांगण्यात आलेलं आहे. कामधेनू म्हणजेच इच्छित सर्व चीज देणारी देवी आहे. तिच्या रूपामध्ये नंदा, सुनंदा, सुब्री, सुमना आणि सुशीला अशी पाच रूपे आहेत आणि या पाच रूपांचे पाच रूपामधील नंदा ह्या रूपाची आपण पूजा ह्यावेळेस करायची आहे. तर वसुबारशीला आपण ह्या शुभमुहूर्तावरच वसुबारशीचं पूजन करायचं आहे. बारस तिथी ही दोन दिवस आलेली आहे. तर एकादशी ही रमा एकादशी संपते अकरा वाजून चौदा मिनिटांनी. सकाळी अकरा वाजून चौदा मिनिटांनी एकादशी तिथी संपते आणि त्याच्या पुढे अकरा वाजून चौदा मिनिटानंतर आपल्याला द्वादशी तिथी आहे आणि द्वादशी तिथी ही बारा वाजून वीस मिनिटापर्यंत आहे. ही अठरा तारखेला म्हणजे धनत्रयोदशी दिवशी बारा वाजून वीस मिनिटापर्यंत आहे. त्यामुळं आपल्याला दोन्ही दिवशी म्हणजे धनत्रयोदशीला सुद्धा आपल्याला संध्याकाळी पूजन करायचं असतं आणि वसुबारशीला सुद्धा आपल्याला संध्याकाळी पूजन करायचं असतं. त्यामुळं आपण संध्याकाळी पूजनाचे जे मुहूर्त आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेलेच आहेत. तर त्याच्या सायंकाळी पाच वाजून चौदा मिनिटांनी मिनटं ते सात वाजून त्रेचाळीस मिनटापर्यंत आपण हे पूजाचा मुहूर्त आहे आणि त्यावेळेत आपण लक्ष्मी आपल्या गोमातेची पूजा तुळशीजवळ करायची आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं. ग्रामीण भागात तुळस असतो, परत मोठं अंगण असतं, तर त्या अंगणामध्ये आपण ही पूजा करायची. ही स्त्रियांनी पूजा करायची. पू पूजा करताना त्यांचे पायावर पाणी पाणी घालायचं आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू लावून त्यांना अक्षदा टाकायचे, त्यांच्यावर फुलाचा हार घालायचा आहे आणि त्यांना गोडाचा नैवेद्य जो केलेला असतो तो आपण द्यायचा आहे. अशा प्रकारे गोमातेची ही पूजा यावेळेस करायची असते. तर ह्या शुभमुहूर्तावरच तुम्ही करा. त्यानंतर आपण धनत्रयोदशीची शुभमुहूर्त आणि लक्ष्मीपूजनाचे सुमु शुभमुहूर्त पाहणार आहे. त्यात लक्ष्मीपूजनाच्या वेळेस ह्यावेळेस लक्ष्मीपूजन हे अमावस्या व्यतिरिक्त आलेलं आहे. तर लक्ष्मीपूजन हे नेहमी अमावस्याला होतं, तर हे लक्ष्मीपूजन अमावस्येच्या व्यतिरिक्त आल्यामुळे आपण लक्ष्मीपूजनाचे मुहूर्तसुद्धा फार महत्त्वाचे आहेत आणि त्याचा जो खुलासा आहे तो मी तुम्हाला करणार आहे की व्यवस्थित त्याची माहिती पूर्ण लक्ष्मीपूजन या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात. तर अशा प्रकारे आपण ह्या गोवत्स द्वादशी या शुभमुहूर्तावर वसुबारस करा आणि आपल्या दिवाळीला सुरुवात ही मोठ्या थाटामाटाने याच दिवशी करा. आणि आपण सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा, गोवत्स द्वादशीच्या हार्दिक शुभेच्छा, वसुबारसेच्या हार्दिक शुभेच्छा. यानंतर पुढचा व्हिडिओ आहे तो धनत्रयोदशी. धनत्रयोदशीचा व्हिडिओ झाल्यानंतर नरक चतुर्थी, लक्ष्मीपूजन आणि भाऊबीज हे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहेत.
तर अशा प्रकारे आपण ह्या सर्व ह्याचे माहितीचा एक व्हिडिओ आणि शुभमुहूर्ताचा एक व्हिडिओ, हे प्रत्येक ह्याचे दोन दोन व्हिडिओ मी करणार आहे, तर ते तुम्ही अवश्य पहा आणि आपला दीपावलीचा सण आनंदात घालवा. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.